नमस्कार सर्वांना. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना सर्वच घटकाला आपण तेवढंच महत्व द्यावं लागतं. पहा, आपण आतापर्यंतच्या मागचे व्हिडिओ स्पर्धा परीक्षेचे गणित आणि बुद्धिमत्ता या घटकावरच बनवलेले आहेत. आपण इथून पुढे पण जे स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त बुद्धिमत्तेचे आणि गणिताचे घटक आहेत ते आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण गणिताचे घटकावरचे बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत. बुद्धिमत्ता याच्यामध्ये पण आपण नातेसंबंध आणि वय याचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, कारण की स्पर्धा परीक्षेसाठी प्रत्येक उदाहरण तेवढंच महत्वाचं असतं आणि वेगवेगळ्या नमुन्याचं असतं. त्याच्यामुळे कुठल्या नमुन्याचं उदाहरण परीक्षेमध्ये येईल हे सांगता येत नाही. आणि आपण पाहिलं तसंच आठवीच्या स्कॉलरशिप मंथन परीक्षा असो, या स्पर्धा परीक्षेपासून जे वरच्या लेवलच्या सगळ्या स्पर्धा परीक्षा ज्या असतील नोकरीसाठी, टीईटी भरती, पोलीस भरती, या सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी हे जे व्हिडिओ आहे ते खूप खूप महत्वाचे आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. जरी तुम्ही एम टी एस ची तयारी करत असाल तरी सुद्धा ते तुमच्या फायद्याचे आहेत, किंवा स्कॉलरशिपची तयारी करत असाल तरी ते तुमच्या उपयोगाचे आहेत, आणि किंवा तुम्ही इथं पोलीस भरती भरती किंवा शिक्षक भरती अशा जर परीक्षेची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा हे व्हिडिओ खूप उपयुक्त आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. पुढे पुढे तुम्हाला सुरुवातीला उदाहरणं सोपे सोपे घेतलेले आहेत, नंतर नंतर काठिण्य पातळी वाढवून नंतर आपण उदाहरणं जास्तीचे घेत आहोत. तर चला आज आपण पहिलं उदाहरण पाहू. एका खेळाडूचा खालून बघा, एका खेळाडूचा खालून विसावा व वरून पंचवीसावा क्रमांक आहे, तर त्या स्पर्धेत किती खेळाडू आहेत? अशा प्रकारचा प्रश्न येतो रांगेतला. कधी पण रांगेतला प्रश्न नीट समजून घ्यायचा. बघा, खालून किती आहे तर त्याचा खालून विसावा नंबर आहे. बघा, हा इथं तो खालून जर मोजलं तर त्याचा विसावा नंबर येतोय आणि वरून जर मोजलं त्याला तर त्याचा पंचवीसावा नंबर येतोय. तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत असं विचारलेले आपल्याला. आता खालून मोजलं तर विसावा नंबर येतोय, हा जर इथं असेल तर, आणि वरून मोजलं तर त्याचा पंचवीसावा नंबर येतोय. म्हणजे एक लक्षात घ्या, खालून मोजताना खालून मोजल्यावर विसावा आला आणि वरून पंचवीसावा. आपण दोनदा मोजताना तो डबल मोजतो आपण त्याला, वरून एकदा मोजताना एकदा मोजतोय, खालून एकदा मोजतोय, त्याच्यामुळे तो डबल मोजल्या जातोय. त्याच्यामुळे काय करायचं, वीस पंचवीस अधिक वीस करायचं, किती झाले पंचेचाळीस. त्याच्यामधून एक काढून टाकायचं. का बरं एक काढून टाकायचं? कारण आपण खालून मोजताना त्याला एकदा मोजत असतो आणि वरून मोजताना सुद्धा आपण त्याला मोजतो, म्हणजे त्याला डबल मोजण्यात येतं, म्हणून एक कमी करायचं. म्हणजे त्या रांगेत एकूण चव्वेचाळीस खेळाडू. एका रांगेत अमन डावीकडून सोळावा आहे आणि विवेक हा उजवीकडून अठरावा आहे. गगन हा अमन पासून उजवीकडे अकरावा आहे अकरावा आहे आणि विवेक पासून उजवीकडे तिसरा आहे. तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? तर पहा, आपण एक टप्प्याटप्प्याने सोडवत जाऊ, खूप सोपं आहे. डावीकडून अमन सोळावा क्रमांकावर आहे, म्हणजे पहा इथून तो सोळाव्या क्रमांकावर आहे अमन, म्हणजे ह्याच्या अलीकडे किती मुलं झाले पंधरा.
पुढे काय विचारले पहा. विवेक हा उजवीकडून अठरावा आहे. आपण त्याच्यात नाही काढायचं कारण आपल्याला तो उजवीकडून अठरावा म्हणजे त्याच्या इकडे एका पुढे एका मागे हे माहित नाही. आपण खाली दुसरी रेष काढून घेऊ. विवेक विवेक हा उजवीकडून तो अठरावा आहे, इथं म्हणे म्हणजे त्याच्या पलीकडे किती मुलं आहेत म्हणायचं, सतरा मुलं आहेत. पुढे गगन हा अमन पासून उजवीकडे अकरावा आहे. अमन पासून गगन हा अकरावा आहे. अकरावा आहे म्हणजे त्याच्यामध्ये दहा मुलं आहेत गगनच्या आणि अमनच्या मध्ये, कारण तो अमन पासून तो गगन हा अमन पासून अकरावा आहे. अकरावा म्हणजे त्याच्यामध्ये झाले दहा मुलं. आणि विवेक पासून उजवीकडे तिसरा आहे. कोण? गगन. गगन हा उजवी विवेक पासून तिसरा आहे म्हणजे विवेक इथं असेल त्याच्यापासून तो तिसरा आहे. विवेक पासून पहिला, दुसरा आणि तिसरा, म्हणजे ह्यांच्यामध्ये किती झाले तिसरा, म्हणजे राहिले किती बघा पुढं, तो अठरावा आहे. तो उजवीकडून अठरावा म्हणजे एक दोन तीन चार झाले इथं, म्हणजे त्याच्या पुढे कितीच राहिले चौदा राहिले, कारण तो उजवीकडून तो अठरावा आहे. म्हणजे इथं विवेक आहे मग उजवीकडून तो अठरावा आहे, म्हणजे इथं तो गगन पासून तो इकडं चौथा आहे, गगन पासून तो इकडं आहे, कारण तो याच्या पुढे तिसरा आहे, पहिला दुसरा तिसरा, म्हणजे इकडून सुद्धा तो, म्हणजे ह्याच्यामध्ये दोन विद्यार्थी आहेत, म्हणजे एक लक्षात घ्यायचं पुढे किती राहिले चौदा. टोटल किती झाले बघू आपण, पंधरा अधिक दहा अधिक चौदा नऊ तीन एकोणचाळीस. आता हे आपण ह्यांना धरायचं राहिलं बघा, हा एक धरायचा राहिला, कोणता राहिला अमन, तो ह्याच्या मधले धरलेत आपण, ह्यांच्या मधले धरलेत आणि ह्याच्यातले मधले पण धरलेत, आणि अमन आणि गगन आपण धरलेच नाही, म्हणजे अमन आणि गगन हे दोघ जण मिसळू आपण, म्हणजे किती झाले एक्केचाळीस, म्हणजे त्या रांगेत एकूण एक्केचाळीस विद्यार्थी. चला पुढचं उदाहरण बघा. एका तिकिटाच्या रांगेत काही व्यक्ती उभे आहेत, त्यातील अमोकच्या मागे सतरा व्यक्ती व पुढे नऊ व्यक्ती उभे आहेत, तर शेवटून अकराव्या क्रमांकावर उभ्या असलेला निखिलचा क्रमांक पुढून कितवा असेल? तिकिटाची रांग आहे पण त्या रांगेमध्ये काही व्यक्ती उभे आहेत, तर त्या अमोकच्या मागे सतरा व्यक्ती उभे आहेत, तर आपण काढू पहा अमोकच्या मागे सतरा व्यक्ती उभे आहेत, असं पुढे चाललेली रांग ही आणि अमोक आहे इथं, आणि अमोकच्या मागे सतरा व्यक्ती उभे आहेत, याच्या मागे किती सतरा व्यक्ती उभे आहेत व पुढे नऊ व्यक्ती उभे आहेत, त्याच्या पुढं नऊ व्यक्ती उभे आहेत. शेवटून अकराव्या क्रमांकावर उभ्या असलेला निखिलचा क्रमांक पुढून कितवा असेल? म्हणजे शेवटून म्हणजे मागून अकरावा क्रमांक, अकराव्या क्रमांकावर उभे असलेला, आता म्हणजे इथं अकरावा क्रमांक याचा कुणाचा, निखिलचा.
शेवटून, म्हणजे त्याच्या मागे किती असतील? दहा असतील. तर त्याचा विचारले निखिलचा पुढून कितवा क्रमांक आहे. तर आपण पहिल्यांदा काय करू, त्या रांगेमध्ये एकूण किती व्यक्ती ते काढू पहा. पहा निखिल अमोघचा माग शेवटून सतरावा क्रमांक आहे, म्हणजे कितवा क्रमांक आहे? हा, त्यातील अमोघच्या मागे सतरा व्यक्ती उभे आहेत, म्हणजे ह्याच्या मागच्या सतरा, पुढच्या नऊ, किती झाल्या? सतरा नऊ सव्वीस आणि अमोघ हा एक सत्तावीस, म्हणजे रांगेत एकूण किती व्यक्ती झाल्या? रांगेत झाल्या सत्तावीस. आता निखिलचा विचारलेला पहा, निखिलचा पुढून क्रमांक कितवा आहे? आता मागून त्याचा अकरावा आहे, म्हणजे मागून अकरावा आहे, म्हणजे शेवटून अकरावा म्हणजे त्याच्या माग दहा व्यक्ती. आता पुढून कितवा येईल त्याचा, म्हणजे इकडे लक्ष द्या, ह्या सत्तावीस मधून दहा जर काढले आपण राहिले किती? सतरा, म्हणजे त्याचा पुढून कितवा क्रमांक येईल? तर त्याचा पुढून सतरावा क्रमांक. एका रांगेत चाळीस मुले उत्तरेकडे तोंड करून उभी आहेत. सतीश हा अजयच्या उजवीकडे आठवा आहे, तर अजय हा उजव्या टोकापासून अठरावा आहे, तर सतीश हा डाव्या टोकापासून कितव्या क्रमांकावर आहे? बघा एका रांगेमध्ये चाळीस मुले आहेत, ते उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत. उत्तर दिशा नकाशामध्ये वरची दिशा असते, म्हणजे पहा आपण काय करू, ही रांग आहे, त्या रांगेमध्ये चाळीस मुलं आहेत आणि सगळे उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत, म्हणजे वर तोंड करून उभे आहेत, आपण असं लक्षात घेऊ, आडवे बसलेले आहेत. सतीश हा अजयच्या उजवीकडे आठवा आहे. सतीश हा, आता सतीश कुठं पण घेऊ आपण, आता इथं सतीश घेऊ आणि इथं अजय घेऊ. सतीश काय झालेले, तो अजयच्या उजवीकडे आठवा आहे, म्हणजे इथं तो आठवा आहे, म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये सात मुलं आहेत पहा. तर अजय हा उजव्या टोकापासून अठरावा आहे, उजव्या टोकापासून म्हणजे उजव्या हातापासून तो अठरावा आहे. इथं लक्षात घ्या, इथपर्यंत आठवा झाला होता याचा, म्हणजे इथं ह्यांच्या दोघांच्या मध्ये सात झाली मुलं, इथं एक आठ झाले, म्हणजे पुढं किती असतील आणखी? दहा असतील, पुढं नऊ असतील पहा, नऊ सॉरी, कारण नऊ आणि इथं सतीश एक दहा आणि इथं पुढं सात, हे जर मध्ये दोघांच्या मध्ये सात आणि अजय अठरावा असे, म्हणजे पहा अजय हा उजव्या टोकापासून अठरावा आहे, म्हणजे पहा सतीशच्या पुढे नऊ आहेत. कारण एक लक्षात घ्या, अजय पासून सतीश कितवा आहे? आठवा आहे, म्हणजे दोघांच्या मध्ये सात आहेत. पुन्हा काय विचारले बघा, अजय हा उजव्या टोकापासून अठरावा आहे, अठरावा आहे म्हणल्यानंतर बघा इथं सात, हा सतीश एक आठ, राहिले किती? नऊ, म्हणजे पहा इथून तो इकडं पलीकडे पुढं नऊ असतील व्यक्ती, पुन्हा इथं दहा, इथं सात आणि हा अजय एक आठ. पहा आता नंतर पहा काय म्हटले, सतीश हा डाव्या टोकापासून कितवा असेल? आता त्या रांगेमध्ये चाळीस आहेत, किती मुले आहेत? चाळीस. आता इथंच बघू किती झाले आपण पहा, इथं नऊ, हा एक दहा, सात सतरा आणि अठरा, आता राहिले किती? बावीस राहिले, म्हणजे ह्याच्या इकडं बावीस असतील, कारण टोटल रांगेत आपल्याला किती आहे? चाळीस आहे. आता आपल्याला काय विचारले? सतीशचा डाव्या टोकापासून कितवा नंबर आहे बघा, म्हणजे इथं बावीस, हा एक तेवीस, तेवीस आणि हे इथले सात मधले तेवीस आणि सात किती झाले? तीस झाले आणि हा एक सतीश एकतीसावा, म्हणजे सतीशचा डावीकडून एकतीसावा क्रमांक आहे. डावीकडून कितवा? डावीकडून. उदाहरण बघा, एका रांगेत कमलेश हा डावीकडून पाचवा आणि प्रथमेश उजवीकडून सहावा आहे. त्यांच्या जागांची अदलाबदल केल्यास कमलेश डावीकडून तेरावा होतो तर प्रथमेश उजवीकडून कितवा होईल? तर बघा काय दिले आपण हे मांडून घेऊ. कमलेश हा जो आहे तो डावीकडून कितवा आहे? पाचवा आहे, म्हणजे त्याच्या मागे चार व्यक्ती आहेत तर तो पाचवा आहे. कमलेश बघा डावीकडून पाचवा आहे कमलेश, म्हणजे त्याच्या माग चार व्यक्ती आहेत आणि तो पाचवा आहे. आणि प्रथमेश हा उजवीकडून सहावा आहे. आता आपल्याला तो कुठं आहे माहित नाही म्हणून आपण पुढे तुटक काढून घेऊया. प्रथमेश जो आहे तो उजवीकडून सहावा आहे, म्हणजे त्याच्या माग पाच व्यक्ती आहेत आणि तो एक सहावा आहे. त्यांच्या जागांची अदलाबदल केल्यास कमलेश डावीकडून तेरावा होतो. त्यांच्या जागांची अदलाबदल जर केली म्हणजे कमलेश तो प्रथमेशच्या जागेवर जाईल आणि प्रथमेश तो कमलेशच्या जागेवर येईल. यांच्या जर जागांची अदलाबदल केली तर कमलेश डावीकडून तेरावा होतो. कमलेश कुठे गेला बघा, प्रथमेशच्या जागेवर गेलाय, म्हणजे आपल्याला लक्षात येईल कमलेश पहिला इथं होता तो प्रथमेशच्या जागेवर गेला, म्हणजे याच्यामध्ये किती अंतर झाले, किती व्यक्ती होत्या ते आपण काढू. बघा तो कमलेश हा प्रथमेशच्या जागेवर गेला, म्हणजे त्या जागेवर गेला तर तो तेरावा झालाय. तेरावा म्हणजे इकडे बघा याच्या मागे चार होते, तो कमलेश स्वतः होता तो पाचवा होता आणि इथं तेरावा झाला, म्हणजे मध्ये किती सात नाहीत पहा, म्हणजे किती झाले बघा, हा इथं चार माग कमलेश होता तो पाचवा आणि त्याच्यानंतर सात, सात आणि पाच बारा आणि इथं तो गेला, म्हणजे प्रथमेश तो पहिला तेराव्या क्रमांकावर होता, आता तिथं कमलेश गेलेला आहे. आता प्रथमेश कमलेशच्या जागेवर आलेला आहे. आता कमलेशचा बघा उजवीकडून कितवा क्रमांक आपल्याला येते, प्रथमेशचा उजवीकडून क्रमांक कितवा आहे ते आपल्याला विचारलेले बघा. बघा प्रथमेशच्या मागे किती होते? पाच होते आणि प्रथमेश एक सहा, प्रथमेश एक सहा, मधले किती झाले सात आणि इथं आलाय तो म्हणजे म्हणजे बघा पाच आणि एक सहा, सहा आणि सात तेरा आणि हा एक चौदा, म्हणजे प्रथमेशचा उजवीकडून ते चौदावा क्रमांक आहे, सॉरी तेरावा आलं तर चौदावा क्रमांक आहे प्रथमेशचा उजवीकडून. चला पहा आपण काय करू, पुढचं उदाहरण बघू. बघा गोविंदच्या पुढे तीन मुले सोडून त्याच रांगेत आठ मुले आहेत, गोविंदच्या मागे पाच मुले सोडून त्याच रांगेत बारा मुले आहेत, तर त्या रांगेतील एकूण मुलांची संख्या किती? पहा गोविंदच्या पुढे तीन मुले सोडून आठ मुले आहेत, म्हणजे पहा गोविंद इथं असेल रांगेमध्ये त्याच्या पुढे तीन मुलं सोडायची, नंतर पुढे आठ मुलं आहेत, म्हणजे किती झाले त्याच्या पुढे अकरा मुलं झाले, तीन आणि आठ. आणि त्याच्या मागे पाच मुले सोडून बारा मुले आहेत, म्हणजे पहिले पाच मुलं सोडले आणि त्याच्या पुढे बारा आहेत, म्हणजे पाच आणि बारा एकूण किती झाले सत्तावीस झाले, आपलं सॉरी सतरा झाले. आणि इथं उजवीकडे किती झाले होते पाच, तीन मुले सोडून आठ झाले होते, तीन आणि आठ म्हणजे किती झाले टोटल यांची बेरीज केली तर अकरा झाले. तर मग त्या रांगेत किती मुले आहेत आपण काढू पहा, हे सतरा आणि अकरा किती झाले अठ्ठावीस, आणि पहिला मध्ये मध्ये जो आहे गोविंद तो एक, म्हणजे त्या रांगेत एकूण एकोणतीस मुले आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, रांगेतलं स्थान या घटकावर बरेच स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतात पहा, बँकेच्या स्पर्धा परीक्षेमध्ये येतात, तलाट्याच्या येतात, शिक्षक भरती असेल, सगळ्या सगळ्या स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप असेल, मंथन असेल, अशा सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये रांगेतलं स्थान या घटकावर प्रश्न येतात पहा. थोडंसं जर आपण नीट काळजीपूर्वक वाचलं आणि टप्प्याटप्प्याने जर सोडत गेलं तर आपले रांगेतल्या स्थानाचं एकही उदाहरण चुकणार नाही. तर पहा विद्यार्थी, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला आणि पहा शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिलं तर तुम्हाला प्रत्येक उदाहरण अगदी सोप्या पद्धतीनं समजायला लागेल आणि सोप्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि इतरांना पण आपले व्हिडिओ शेअर करत चला आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.